जुलै दोन हजार पाचमध्ये बदलापूर आणि आसपासच्या परिसरावर आलेला महापूर हा महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात भीषण नैसर्गिक आपत्तींमध्ये एक होता. अभूतपूर्व पावसाळी वर्षाव, उल्हास नदीवरील बॅरेज फुटणे आणि नदीच्या नैसर्गिक प्रवाहात मानवी हस्तक्षेप यामुळे शहर पाण्याखाली गेले. अनेक भागात दहा ते पंधरा फूट पाणी साचले होते. इमारतींच्या दुसऱ्या मजल्यापर्यंत पाणी पोहोचले आणि शहर तब्बल पाच दिवस पाण्याखाली राहिले. या आपत्तीत अनेकांचा जीव गेला, हजारो लोक बेघर झाले आणि वाहतूक, दळणवळण तसेच आर्थिक व्यवहार पूर्णपणे ठप्प झाले. या घटनेने निसर्ग आणि मानवी विकास यांच्यातील संतुलनाच्या अभावाचे गंभीर परिणाम दाखवून दिले. महापुराचे एक प्रमुख कारण म्हणजे अनियोजित शहरीकरण आणि नदीपात्रातील अनधिकृत बांधकामे. नैसर्गिक पूर मैदानांवर वस्ती करणे, नदीच्या प्रवाहात अडथळे उभारणे आणि आर्द्र प्रदेशांचा नाश यामुळे पाण्याचा निचरा अडवला गेला. यामुळे केवळ पूरच वाढले नाहीत, तर स्थानिक जैवविविधतेलाही गंभीर फटका बसला. नैसर्गिक जलसाठ्यांच्या जागा कमी झाल्याने भविष्यातील पावसाळ्यांमध्ये पुराचा धोका वाढत गेला. या सर्वांमधून स्पष्ट होते की मानवी हस्तक्षेपामुळे नैसर्गिक परिसंस्था असंतुलित झाली आणि त्याची किंमत संपूर्ण समाजाने चुकवली. या घटनेतून शिकण्यासारखे सर्वात महत्त्वाचे धडे म्हणजे पर्यावरणीय संतुलन राखण्याची गरज. आर्द्र प्रदेश, तलाव आणि नैसर्गिक पूरमैदान हे निसर्गाचे नैसर्गिक स्पंज आहेत, जे पाणी शोषून पुराची तीव्रता कमी करतात. त्यांचे संरक्षण आणि पुनर्निर्माण करणे हे शहरी नियोजनाचा भाग असणे आवश्यक आहे. तसेच हरित पायाभूत सुविधा जसे की पारगम्य रस्ते, पावसाच्या पाण्याचे संकलन आणि शहरी जंगल यांचा विकास पूरव्यवस्थापनात मोठी भूमिका बजावू शकतो. पाणी संधारणाच्या पारंपरिक पद्धती आणि आधुनिक तंत्रज्ञानाचे मिश्रण करून जलसंपत्तीचे शाश्वत व्यवस्थापन करता येते. शाश्वत विकासासाठी जलवायू बदलाशी सुसंगत अशा योजना आवश्यक आहेत. यामध्ये पूरपूर्व सूचना प्रणाली, आपत्कालीन निर्वासन योजना आणि समुदायाचा सक्रिय सहभाग यांचा समावेश होतो. विशेषतः नदीकाठच्या भागात बांधकामांवर नियंत्रण ठेवणे, भूवापर नियोजन सुधारणे आणि पायाभूत सुविधांची क्षमता वाढवणे आवश्यक आहे. स्थानिक शासन आणि आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणांनी एकत्रितपणे कार्य करून नागरिकांना प्रशिक्षित करणे आणि सजग ठेवणे हे तितकेच महत्त्वाचे आहे. दोन हजार पाचच्या बदलापूर महापुराचा अनुभव सांगतो की नैसर्गिक आपत्तींना टाळता येत नसले तरी योग्य नियोजन, पर्यावरण संरक्षण आणि लोकसहभाग यांच्या मदतीने त्यांचा परिणाम कमी करता येतो. निसर्गाशी लढण्याऐवजी त्याच्यासोबत सहजीवन जगणे हाच खऱ्या शाश्वत विकासाचा मार्ग आहे. आगामी पिढ्यांना सुरक्षित आणि संतुलित पर्यावरण देण्यासाठी आजपासूनच सजग पावले उचलणे गरजेचे आहे.
ऐंशी वर्षांची परंपरा, भक्ती, कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.